कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. कला चांदेकरला म्हणते की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मला तुला काहीतरी विचारायचं आहे. तेव्हा अद्वैत तिच्याकडे लक्ष द्यायला तयार नसतो. कला म्हणते हे बघ, मला तुला काहीतरी विचारायचं आहे. तेव्हा कला म्हणते की मला एक गोष्ट सांग, तू अजूनपर्यंत डिवोर्स पेपरवरती साईन का केली नाही आहे? नक्की तुझ्या मनामध्ये असं सर्व काय सुरू आहे मला सांग. म्हणजे तुझ्या म्हणण्याप्रमाणे आपल्या नात्याला तू एक संधी देणार आहेस का, का अजून काही तुझ्या मनामध्ये वेगळं आहे? तेव्हा अद्वैत मात्र विचार करताना कलाकडे पाहत असतो. कला मनोमन खूप खुश होते आणि मनात म्हणते की खरंच आता चांदेकर काहीतरी मनामध्ये विचार करतोय. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की हे बघ, तुझे प्रश्न आणि तुझ्या शंका या कधीच संपणाऱ्या नाही आहेत. हे बघ, अगं सरळ साधी गोष्ट आहे, मला कोणतीही गोष्ट सरळ साधी करायला आवडत नाही. मला सर्व गोष्टी एकदम परफेक्ट लागतात. त्यामुळे असं कोणतंही खास रिझन किंवा माझं मतावरती मी अजून ठाम नाही आहे. सही करण्यासाठी मी अजून कम्फर्टेबल नाही आहे. मी नाही सांगू शकत, मी खूप कन्फ्यूज आहे आणि शुअर तर अजिबात नाही आहे मी. त्यामुळे मला थोडासा वेळ लागेल, मी स्वतःच फाइंड आउट करतो आहे. तेव्हा कला म्हणते की हे बघ चांदेकर, अरे जेव्हा माणूस गोंधळलेला असतो तेव्हा मात्र तो असाच गोल गोल बोलत असतो. असून तू आत्ता जे काही सांगितलेलं आहे त्याबद्दल एक गोष्ट मला अशी समजली की आपल्या नात्याविषयी तुझ्या मनामध्ये नक्कीच जागा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ खरे, अगं एकमेकांच्या चुका एकमेकांना गिल्ट न ठेवता आणि एकमेकांबद्दल ब्लेम ठेवण्यात असं कोणता पॉईंट नसतो. त्यामुळे कोणत्याच गोष्टीमध्ये अडकू नये. आणि हे बघ, माझी 100% पूर्णपणे खात्री झाली की मी या डिसिजन घेईन, ओके. तेव्हा लगेच अद्वैत कलाला असं बोलून त्याच्या बेडवरती जाऊन झोपायला घेतो. तेव्हा कला आता इतकी खुश झालेली असते की अद्वैत आपल्या नात्याला कुठेतरी एक संधी देतोय अशी आशा तिच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. आनंद देण्यासाठी खूप काही गोष्टी घडलेल्या असतात. ती विचार करते की खरंच किती छान शब्द फिरवताना हा नात्यामध्ये टर्न होणं इतकं कठीण असतं का? त्यामुळे नाही आई अंबाबाई, तू जे आम्हाला जे संकेत दिले आहेस त्यामुळे नक्की मात्र हे नातं चांगल्या रीतीने पुढे जाणार आहे. म्हणून आता अंबाबाईच्या आशीर्वादाने कलाला माहिती झालेलं आहे की काही झालं तरी हे नातं पुढे जाईल, यात अद्वैतची साथ तिला मिळेलच. म्हणून कला खूप खूप खुश होते. आणि चांदेकर हे बघ तू बघतच राहा, ती म्हणते की चांदेकर हे बघ तू बघतच राहा, या महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व काही ठीक होईल. तुला आपल्या नात्याबद्दल विश्वास वाटायला लागेल आणि हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे तो मी तुझ्या मनामध्ये निर्माण करेल, हा माझा तुला शब्द आहे. त्यानंतर.